राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते यांची या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या सरचिटणीसपदी निवड झाली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जे नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीसपदी म्हणजेच बीड जिल्हा सरचिटणीसपदी ज्यांची निवड झाली आहे, देवराव महाराज लुगडे आपल्यासोबत आहेत. महाराज, काय सांगायचं आहे? अगदी सर्व क्षेत्रातून आपल्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, आपली निवड झालेली आहे.
नक्कीच या ठिकाणी सर्वप्रथम न्यूज महाराष्ट्र वन लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळी झाली असली तरी दिवाळीच्या या ठिकाणी सदिच्छा देतो आणि या ठिकाणी मला पक्षाने बीड जिल्ह्याच्या सरचिटणीसपदी माझी नियुक्ती करून दिली, त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे या ठिकाणी आभार धन्यवाद व्यक्त करतो. आणि तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटून शेकडो हजारो लोकांनी मला या ठिकाणी सदिच्छा दिल्या, त्या सदिच्छांचा स्वीकार करून नक्कीच हे पुढील पदाला न्याय देताना काम करताना नक्कीच ते ऋण फेडेल आणि नक्कीच भारावून गेलो आहे. खूप शुभेच्छांचा वर्षाव या ठिकाणी झालेला आहे.
महाराज, या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था याचं बिगुल देखील वाजलेलं आहे आणि प्रत्येक उमेदवार अगदी पूर्ण जे मोर्चे बांधणे आहे पक्षाची देखील मोठी धुरा आपल्या खांद्यावर आलेली आहे. काय सांगायचं, कशी तयारी आहे?
नक्कीच आता या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष पूर्ण ताकदीने या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मैदानात उतरणार आहे. येणाऱ्या निवडणुका हे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने लढू किंवा काही ठिकाणी आम्ही स्वबळावर नक्की लढू. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही पूर्ण ताकदीने निवडणुकीला या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. त्यातली त्यात बीड जिल्ह्यामध्ये बाकीच्या ठिकाणी थोडं आम्हाला खूप प्रमाणात पोषक वातावरण आहे. परळीच्याही भागामध्ये आम्हाला खूप या ठिकाणी पवार साहेबाच्या विचाराला मानणारा खूप मोठा वर्ग आहे. या पूर्ण वर्गाची मोठ बांधून इथं जे प्रवृत्तीचा जे अन्याय अत्याचार चालू आहे याच्या विरोधामध्ये सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन आम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाऊ.
बरं, सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी अन्याय अत्याचाराचं प्रमाण जे आहे ते खूप वाढत आहे. सध्याचं जे फलटणचं प्रकरण आहे डॉक्टर मुंडे यांचं, तर त्याबाबत काय सांगायचं आहे? कारण अशा जे रक्षकच आहेत ते भक्षक होत आहेत आणि ही खूप अमानुष गोष्ट आहे. त्यावर या ठिकाणी निषेध देखील व्यक्त केला जात आहे.
नक्कीच निस्ता शब्दानंच निषेध व्यक्त करून नाही तर तळपायाची आग मस्तकाला जाणाऱ्या अशा काही घटना या ठिकाणी घडत आहेत. आज बापानं लेकीला किती कष्टातून त्या शिकवलं असेल, डॉक्टर बनवलं असेल आणि आज एका क्षणामध्ये या उच्च शिक्षित डॉक्टर सुभदा मुंडेची त्या ठिकाणी अशा पद्धतीची हत्या, आत्महत्या होणं हे हत्या म्हणजे आत्महत्या नाही तर हत्याच आहे. आणि या व्यवस्थेनं हा बळी घेतलेला आहे. आपण बघितलं असेल बीड जिल्ह्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना या ठिकाणी घडल्या. संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण भयानक, मानवजातीला कलंक अशा पद्धतीचा तो खून आहे. या ठिकाणी हे सगळं का घडत आहे तर निष्क्रिय मुख्यमंत्री आणि निष्क्रिय गृहमंत्री या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. हे जे सरकार आहे अत्यंत धर्माच्या जातीच्या नावाखाली आणि जातीचं धर्माचं पांघरून घेऊन मूळ मुद्द्याला बगल देण्यासाठी या ठिकाणी काम करत आहे, म्हणूनच अशा काही घटना घडत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये अघोषित अराजकता माजलेली आहे अशी परिस्थिती झाली. बीडची आणि परळीची तर सांगायचीच गत्यंतर नाही. परळीमध्ये तर काय अन्याय अत्याचार कळस गाठला, या रोज कित्येक घटना घडायल्यात. आणि काय झालं की पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा उन्माद ह्या माजुरड्या राज्यकर्त्यांना या ठिकाणी सत्तेतल्या आल्यामुळंच ह्या काही घटना घडत आहेत. आणि अनेक म्हणजे रक्षकच या ठिकाणी जर भक्षक बनत आहेत तर न्याय कुणाकडे मागायचा? ही परिस्थिती अत्यंत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ह्या घटना आहेत आणि ह्या नराधमांना तात्काळ तात्काळ अटक करून ह्यांना फाशी द्यायला पाहिजे.
बरं, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या ज्या निवडी झालेल्या आहेत, निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने केलेल्या आहेत. तर तुमची जी सध्या तयारी आहे किंवा जे सध्या गाठीभेटी असतील किंवा जे आपला या ठिकाणी पक्षाचा अजेंडा घेऊन तुम्ही या ठिकाणी प्रत्येक माणसापर्यंत पोहोचत आहेत, तर कोणता अजेंडा घेऊन या निवडणुकीला आपल्या समोर जायचं आहे?
नक्कीच आता सध्या जर अजेंडा सांगायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही नगरपालिका, नगरपरिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एक वेगळा अजेंडा, लोकांच्या हिताचा अजेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. आपण आता बघितलं असेल की ह्या परळीच्या भागात परळी नगर परिषदेमध्ये आता हे गणेश सावंतसारखे 9 वर्ग तरुण जे आहे हा पुढं आलेला आहे. अशा तरुणांनी ह्या परळीच्या भागामध्ये जे काही भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार चालू आहे त्याला कुठंतरी मातीत गाडण्यासाठी हे हातामध्ये धनुष्य उचललं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी पूर्णपणे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरणार आहोत. आणि सरकार जिथं अपयशी ठरलं आहे, आज बघितलं असेल शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, अतिवृष्टीमुळे पीक नाश 90% नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. आणि नगरपालिकेमध्ये परळी नगर परिषदेचं बघितलं असेल तर हजारो कोटी रुपये आलेत, पण कुठं गेले? आज कुठल्याही भागात गेलं पावसाळ्यामध्ये पायी चालता येत नाही. इकडं बरकतनगर, रहिमतनगर, इकडं मुबीनपुरा घेतला, इकडं आपण गणेशपारचा भाग खालचा घेतला तर पायी चालता येत नाही. एवढी दुरावस्था या ठिकाणी ह्या 10-12 वर्षामध्ये इथल्या सत्ताधाऱ्यानं केली आहे. म्हणून हे भ्रष्टाचारी मातीत गाडण्यासाठी आम्हाला येणाऱ्या काळामध्ये सगळ्या परळीतल्या 9 तरुणांना एकत्र येऊन इथला भ्रष्टाचार बंद करून या ठिकाणी आलेला निधी एक विकासाच्या कामासाठी खर्च करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनं मैदानात उतरण्यासाठी नगरपालिका मध्ये उतरायचं आहे. आणि एक सांगतो की नगर परिषदेमध्ये सत्तांतरच होणार आणि परळीची ही नगर परिषद नक्कीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचीच असेल हे ठामपणे सांगतो मी.
कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र 1 चॅनल.